शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या बैलांच्या पूजनाचा दिवस म्हणजे बेंदूर. बेंदूर सणासाठी सांगलीच्या बाजारपेठा फुलल्या आहेत. बैलपोळानिमित्त बाजारपेठेमध्ये मातीच्या बैलजोड्या विक्रीसाठीही दाखल झाल्या आहेत. आकर्षक आणि रंगीबेरंगी लक्षवेधी बैलजोड्यांनी सांगलीचा बाजार मात्र फुलून गेला आहे. महाराष्ट्र कर्नाटकामध्ये उद्या बैलपोळा अर्थातच बेंदूर हा सण साजरा होतो. यासाठी शेतकरी आपल्या लाडक्या बैलाची सजावट करून पूजनही करतो. तसेच अनेक ठिकाणी बैलांची मिरवणूकसुद्धा काढली जाते. शेतकरी वर्गाप्रमाणे घरोघरीही बैलपोळा साजरा केला जातो. यावेळी मातीच्या बैलजोड्यांचं पूजन करून बेंदूर हा सण साजरा केला जातो. या मातीच्या बैलजोड्यांना सुद्धा मोठी मागणी आली असून बैलपोळ्यासाठी सांगलीत आकर्षक बैलजोड्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. यामध्ये एका बैलजोडीची किंमत 10 रुपये ते 20 रुपयापर्यंत आहे. घरोघरी पूजनासाठी या मातीच्या बैलजोड्या खरेदीसाठी सांगलीत गर्दी होत आहे. तसेच बैलांना सजवण्यासाठी लागणारे गोंडे, दोऱ्या तसंच अंगावरील झालर आदी विक्रीच्या साहित्यांनी सांगलीची बाजारपेठ फुलली आहे.
राहणार कोल्हापूर. हे आमचं छोटंसं दुकान आहे. या दुकानामध्ये आम्ही बैल सजावटीचे वेगवेगळ्या वस्तू, डिझाईनच्या वेगवेगळ्या वस्तू आणतो आम्ही त्याच्यामध्ये. आणि मग यावर्षी आम्ही नवीन डिझाईन आणलेली आहे, ती म्हणजे हे दारक्या. या दारक्या बैलांच्या शिंगामध्ये घालतात. या दारक्या शिंगामध्ये घातल्यानंतर बैल जास्त उठावदार पण दिसतो त्याच्यामुळे. आणि परत आमच्याकडे बऱ्याच क्वालिटीच्या वस्तू आहेत, म्हणजे जवळजवळ 130 व्हरायटीच्या वस्तू आहेत आमच्याकडे. प्रत्येक वस्तू मिळणार आमच्याकडे. असं नाही की म्हणजे कोणता गिऱ्हाईक आला तर त्याला परत जावं लागणारच नाही. प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्ट आमच्याकडे मिळते. बैलांचं साहित्य असू दे किंवा कुत्र्यापासून ते हत्तीपर्यंत सगळं साहित्य आमच्याकडे मिळतं.
हां, बोल.
बैल सजवावा म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे, परत कंडे त्यांना आणलेले आहेत. सर्व म्हणजे बैल सगळा संपूर्ण सजवता येईल असे सगळे साहित्य आहेत आमच्या.